शांतता राष्ट्र हेब खाजर साहेब अंबरनाथची जागा मोठ्या मताधिक्याने निवडून आलेली आहे काय काय पहिली प्रतिक्रिया अंबरनाथमधून असं मला बालाजी का हे सत्तावन्न हजार मताधिक करून एकावन्न एकावन्न हजार मताधिक्याने या अंबरनाथमधून सलग चौथ्यांदा निवडून आले आहे सलग चौथ्यांदा निवडून येण्याचा देखील पराक्रम या अंबरनाथमध्ये मध्ये पहिल्यांदा जो आहे डॉक्टर महाजी केंकेड यांनी केलेला आहे लोकांची केलेली काम गेल्या पाच वर्षांमध्ये किंवा त्याच्या अगोदरपासून आणि गेल्या अडीच वर्षांमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली झालेली ने कामं या महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणी असतील लाडक्या लेकी असतील वेगवेगळ्या डेव्हलपमेंटची कामं असतील याच्यावरती लोकांनी विकासाला जे आहे मतदान केलेलं आहे विकासाला प्राधान्य दिलेलं आहे न ती महाविकास आघाडीचे रोज उठल्यानंतर शिलाशाप ज्या सुरू होत्या त्या लोकांनी पूर्णपणे नाकारल्या माननीय मुख्यमंत्री एकनाजी शिंदेसाहेब असतील दोन्ही उपमुख्यमंत्री मोदय असतील यांनी केलेलं काम सरकारने केलेलं काम मला वाटतं कामाला प्राधान्य देण्याचं काम आज महाराष्ट्राच्या जनतेने के केलं आणि एक लँडस्लाईड विक्ट्री प्रचंड यश प्रचंड मोठा रिझल्ट जो आहे हा महाराष्ट्राच्या जनतेने के केलेला आहे पूर्णपणे बहुमत मिळालेलं आहे सरकारला पुन्हा एकदा लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली असं वाटतं हो शंभर टक्के लाडकी बहीण योजना असेल लाडकी लेख असेल त्याचबरोबर केलेली कामं असेल त्याचबरोबर मुख्यमंत्री मोदयांची ॲवेलेबिलिटी ॲक्सेसिबिलिटी प्रकारे मुख्यमंत्री महोदय लोकांपर्यंत पोहोचत होते अठरा अठरा वीस वीस तास काम करणारे मुख्यमंत्री आज महाराष्ट्र राज्याला लाभले त्याचा देखील एक मोठा परिणाम जो आहे आणि त्याचबरोबर मोदीजींची साथ जे जे मागितलं महाराष्ट्राने दे ते ते देण्याचं काम केलं अडीच वर्षांमध्ये केलं म्हणून मोठं यश आज महाराष्ट्रामध्ये मिळालं आणि ठाणे जिल्ह्यामध्ये मला वाटतं मॅक्झिमम जागा या महायुतीच्या निवडणुका उद्धव ठाकरेंनी आता पत्रकार परिषद घेतली त्यात त्यांनी निवडणुकीवरच संशय व्यक्त केला इतक्या कमी जागा कशा येऊ शकतात विरोधकांना संपवायला घेतले का असा आरोप केला आता तुमचं परफॉर्मन्सच तसं आहे लोकांनी तुम्हाला पूर्णपणे नाकारलेलं आहे जे लोकांनी अडीच वर्ष तुम्हाला सत्ता दिली होती ते अडीच वर्षांमध्ये फक्त घरी बसले आणि अडीच वर्षांमध्ये कोविडच्या काळामध्ये किती भ्रष्टाचार केले लोकांनी पाहिलेलं आहे सव्वा दोन वर्षांमध्ये महायुतीच्या सरकारने जे कामं केली ते पण लोकांनी पाहिलेलं आहे तर लोकांना काम करणारं सरकार पाहिजे घरी बसणारं सरकार नाही म्हणून कायमचं जे आहे घरी बसवण्याचं काम लोकांनी करून टाकलेलं आहे आता नेक्स्ट सी एम कोण वावं अरे बघा आता हे काही उद्या काही वेळेमध्ये तुम्हाला या सगळ्यांची उत्तरं जी आहेत ती मिळतील पण चांगलं परफॉर्मन्स माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चार वेळा अंबरनाथकरांनी आमदारांना अंबरनाथकरांची लाल दिवाळी राहिला होता बघा मला वाटतं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब हा पूर्ण निर्णय घेतात सगळे माहितीचे लोकही निर्णय घेतात पण चार टर्म जे आहेत धुळीकर साहेबांनी अहरात्र मेहनत जी आहे अंबरनाथ मध्ये केली अंबरनाथच्या विकासासाठी केलेली आहे त्यांचा पाठपुरावा असतो का असतो इथे चांगली कामं त्यांच्या माध्यमाने झालेली आहेत तर मला वाटतं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब चे नक्कीच धन्यवाद सर शिवसेनेच्या दोन आमदारांचं तुमच्या लोकसभा मतदारसंघात हे शिवसेनेच्या दोन आमदारांचं मताधिक्य वाढले त्याकडे तुम्ही कसं बघताय कल्याण ग्रामीण आणि अंबरनाथ या दोन्ही जागा शिवसेनेच्या लोकांना आल्या आणि त्याचबरोबर महायुतीच्या डोंबिवली आणि त्याचबरोबर उल्हासनगर आणि कल्याणपूर्व म्हणजे पाच महायुतीच्या जागा या कल्याण लोकसभेमध्ये निवडून आल्या त्या देखील मोठ्या मताधिक्याने त्यातल्या त्यात कल्याण ग्रामीण देखील कल... मला वाटतं हो। सत्तर हजाराच्या फरकाने निवडून आले एक रेकॉर्ड देखील कल्याण ग्रामीणमध्ये दे। झालेलं आहे कल्याण ग्रामीणमध्ये तर विरोधक बरोबर तुम्ही तर तीन नंबरमध्ये चाललात सकाळी पण विरोधक आले काउंटिंगला तेव्हा बोलले होते की तुम्ही लोक जे आहेत तिसऱ्या नंबरवरती आहे तुम्ही दुसऱ्या आणि तिसऱ्या नंबरसाठी फाईट करा पण लोकांनीच विरोधकांना आता तिसऱ्या नंबरवरती धोबी पछाड देऊन टाकलेला आहे कल्याण ग्रामीणमधून एका कार्यकर्त्याला राजेशजी मोरे हा एक सर्वसामान्य कार्यकर्ता त्याला आज कल्याण ग्रामीणच्या जनतेने आमदार बनवलेला आहे लोकं काय करू शकतात याचं एक उदाहरण जे आहे कल्याण ग्रामीण देत आहे आणि या गेलेल्या गेल्या दहा वर्षामध्ये या कल्याण लोकसभेमध्ये केलेली विकास कामं मला वाटतं त्याच्यावरती देखील प्रेम करून लोकांनी अगोदर मला आशीर्वाद दिला आणि आत्ता डॉक्टर बालाजी किनीकर असतील आणि राजेशजी मोरे हे असतील आणि शिवसेनेच्या दोन्ही जागा ज्या आहेत मोठ्या मताधिकारी घेऊन जा हे <rax> होते श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केलाय की जनतेने मताला करू दिला कामाला करून दिला लाडकी म्हणून मोर्जेला करून दिला त्यामुळे यांना येत्या ज्या पाच वर्षाच्या काळात मोठ्या प्रमाणात विकासाची कामं केली जाते असा निश्चय श्रीकांतजी शिंदे यांनी व्यक्त केलं